पण असा हा माईक कधी थरथरला नाही माझ्यासमोर कधीच नाही आज थरथरत आहे माईक माईक ह्यासाठी थरथोरत आहे ज्या माणसांसाठी हा मोर्चा काढलेला आहे ज्या संतोष अण्णा देशमुखांचा फोटोकडे मी बघतोय हसऱ्या फोटोकडे बघतोय तो चेहरा ज्याचा कुठलाच क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही जो लॉ चा विद्यार्थी सोमनाथ सुरवंशी त्याचं कुठलंच क्रिमिनल बॅकग्राऊंड नाही अशा दोन माणसांना कसं संपवलं ह्या माईक वर मी बोलू शकत नाही आणि तुम्ही तुमच्या कानाने ऐकू शकत नाहीत बनव बन। कारण आम्ही माणस आणि माणसांसोबत जे झालंय ते माणसांचा व्यवहार नाही हा जनावरांचा व्यवहार आहे आणि या या आता प्रचार महाराष्ट्रामध्ये नाही झाला पाहिजे म्हणून संतोष देशमुखचं आमच्यातनं निघून जाणं हे मराठा बांधवाचं आमच्यातनं निघून जाणं नाही सोमनाथ सुरवंशीचं आमच्यातून निघून जाणं एक दलित बांधवाचं सोमनाथ सूर्यवंशीच्या आम्ही रील बघितल्या सर्वसामान्य एक विद्यार्थी दिसतोय सोमनाथ सूर्यवंशी आंदोलनामध्ये सर्वसामान्य माणूस वाटतोय जेव्हा मी संतोष अण्णाचे शेतातले व्हिडिओ मी बघतोय तेव्हा त्याच्यामध्ये माझा बाप दिसतोय त्याच्या त्यांच्या मित्रासोबत तो मला राजकारणी नाही दिसत सोमनाथ सुरवंशी मला आंदोलक नाही दिसत मला तो मी दिसतोय माझा मुलगा दिसतोय माझं भविष्य दिसतय माझ्या कुटुंबातला सदस्य दिसतोय म्हणून हे माईक ठरताय कापताय बांधवांनो दुसरं काहीच कारण नाहीये अडीचशे किलोमीटरहून परभणीमध्ये जी घटना झाली सोमनाथ सूर्यवंशी बद्दल त्या घटनेचा मी साक्षीदार आहे किरण माने नावाचे संवेदनशील अभिनेते काल परवाची गोष्ट इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि प्रिंट मीडियाचा खूप मोठा परिसंवाद झाला त्या परिसंवादामध्ये त्यांनी एक गोष्ट बोलून दाखवली त्यांनी बोलले आपण पोलीस प्रशासनाला बोलत आहोत आपण आक्याला बोलत आहोत आपण बोकाला बोलत आहोत पण पोलीस प्रशासनाचा जो जबाबदार माणूस आहे जो हेड आहे त्या गृहमंत्र्याचं नाव समोर आणणार ना आहोत का बर नाव नका आणू आपल्याला त्याच्यात राजकारण वाटेल पण गृहमंत्री जबाबदार आहेत या गोष्टीला हे तरी आम्ही मान्य करणार आहोत का या महाराष्ट्राला परंपरा आहे सविसागराचा हल्ला झाल्यानंतर फक्त राम गोपाल वर्माला विलासरावांनी सोबत घेतलं त्यांच्यावरती राजीनाम्याची वेळ आली तेवढा नैतिक दबाव होता रेल्वेचं ऍक्सिडेंट झालं रेल्वे मंत्र्यांनी राजीनामा दिल्याचे भारतानं बघितलेलं आहे आज माणसं मरत आहेत आणि आमचे गृहमंत्री म्हणत आहेत सोमनाथ सूर्यवंशीच्या अंगावरती जुन्याच जखमा होत्या मी रेकॉर्ड बघितलं सोमनाथ सूर्यवंशी सराईत गुन्हेगार नाही संतोष देशमुख सराईत गुन्हेगार नाही मग हे सर्वसामान्य माणसं आहोत या सर्वसामान्य माणसासाठी हा मोर्चा काढलेल्या बांधवांनो कुठल्या राजकीय पक्षाच्या विरोधामध्ये नाही ना, ना सरकारच्या विरोधामध्ये नाही आम्ही आमच्या माणसाच्या समर्थनामध्ये जिवंत माणसाचा काढलेला हा मोर्चा आहे जे मुरदाड होते ते जगत राहतील तसेच घरामध्ये हा जिवंत माणसाचा मोर्चा आहे म्हणून आज ती वेळ आली हा पुरोगामी महाराष्ट्रामध्ये की जिवंत माणसानी समोर आलं पाहिजे आणि म्हणून संतोष देशमुखाच्या बाबतीमध्ये जे वाल्मिक कराडचं नाव घेतलं जात जे आकाबोकाचं नाव घेतलं जात मला वाटतंय गृहमंत्री ह्या सर्व गोष्टीला जबाबदार आहेत आणि ज्या पोलीस प्रशासनावर आम्ही भरोसा ठेवत आहोत आता आमच्या अनिल आता सांगितलं की कॉन्स्टेबलच्या खिशातले पैसे चोरीला जातात पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये आणि परवाची गोष्ट ज्या बीडच्या कमिशनर ऑफिस वर आम्ही विश्वास ठेवत आहोत त्याच बीडच्या कमिशनर ऑफिस मध्ये मुंडे नावाच्या पोलीस कॉन्स्टेबल न आत्महत्या केल्याची बातमी सर्वांनी केलेली आहे मी म्हटलं ना इथं जात सुरक्षिततेचा मुद्दाच नाही इथं माणसाच्या सुरक्षिततेचा मुद्दा आहे त्यासाठी आम्ही रस्त्यावरती उतरलेला आहोत जर आम्ही आज रस्त्यावर नाही उतरलो नाहीत आणि ह्या माणसांना आम्ही न्याय न्याय मिळवून दिले तर येणारी पिढी आमच्या तोंडामध्ये माणसाचा सेन घातल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही आमच्या नजरेमध्ये पडू नये यासाठी प्रत्येक या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं आहे या कुटुंबाच्या बाजून उभं राहणं गरजेचं आहे आणि आमची सगळ्यात महत्वाची मागणी ज्या पोलीस प्रशासनावर आम्ही अवलंबून आहेत एकनाथ कराड यांना एकवीस दिवसापर्यंत पोलीस प्रशासन शोधू शकलं नाही हालाकी भारताकडे सर्व प्रकारच्या गुप्तहेर संघटना आहेत सीडी बीडी जेवढ्या तेवढ्यात पण एकवीसव्या दिवशी एकवीसव्या दिवशी वाल्मिक कराडनं सीआयडी ला शोधून काढलं म्हणजे पोलिसाला आणि सीआयडी वाल्म सापडलं नाही पण वाल्मिक कराडनं ला पुण्यामध्ये शोधून काढलं माझं एक म्हणणं आहे सारखाला आता वाल्मिक कराडची एक तक्रार घ्या की पोलीस फरार झालेत म्हणून तेवढं जर केलं तर आमच्या उपकार होतील